लोक म्हणतात अरे अरे मुलीचं वाटोळ झालं बघा. काही काही वेळेला असं होतं आणि मुलाला दुःख, ते सगळे काळाचे अवगुण आहेत, बस बाकी काही नाही. रडतात माणसं मग याच्याच नाव. पण आपल्याला असं आहे, काळाने अनेकावर सत्ता केलेली आहे, अनेकांना गिळलेले आहे आणि अनेकांना दुःखात पाडलेले. ऐका, काळ चांगलंही करतो आणि काळ वाईटही करतो. माणसं म्हणतात महाराज याचा काळ बदलला म्हणजे याची वेळ बदलली, आता चांगलं झालं. तेच माणसं म्हणतात त्याचा काळ पालटला म्हणजे आता याचं वाटलं झालं. अशी स्थिती आहे. पण आपल्याकडे जे जे काही चांगलं घडतं ते काळामुळे, आणि जे जे वाईट होतं ते काळामुळे, आणि शेवटी आपल्याला गिळतो तोही काळ. अहो काळाचं पोट भरतं कधी? आपल्याला गिळल्यावर. देह हे काळाचे. जसं काही काहीचं भोजन ठरलेलं असतं ना, आपलं भोजन वेगळं आहे, जनावराचं भोजन, तसं काळाचं भोजन म्हणजे आपलं शरीर आहे. आपल्याला खाल्ल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही. विठ्ठल माशी पंख पाखरे तव हे सरी, आणि शरीर आहे. वेळ संपली, तापलेल्या तव्यावर लोण्याचा गोळा टाकला, जसा एका क्षणात विगळतो तसं वेळ संपल्यावर काळ आपल्याला एक मिनिट, तसं तर रोजच गिळतो आपल्याला. कालचा दिवस संपला म्हणजे आपल्यासाठी मेलाच ना. कुणाला 50 वर्ष झाली, 50 वर्ष गिळले काळात, कुणाला 70, कुणाला कसं कसं तरी तो चाललेला आहे. पण या काळाला जिंकण्यासाठी महापुरुषांनी प्रयत्न केले. संतांचे प्रयत्न कशासाठी? फक्त काळाला जिंकण्यासाठी. कशासाठी नाही. मग काळाला जिंकण्यासाठी कोणतं साधन आहे? काळाला जिंकण्यासाठी एकच साधन आहे, भगवत भजन. बस. त्याच्याशिवाय काळाला, ज्ञानी काळाला जिंकू शकत नाही. उलट अहंकारानं, आता हे बरेच शिवारायांनी जे भूत आहेत का नाही, ते अभ्यास केलेली विद्वान माणसं आहेत महाराज. ज्ञानी माणसाला अभिमान प्राप्त झाला तर त्याला भूतसृष्टी प्राप्त होते. मुक्ताबाईचं मंदिर आहे ना, तिथे एक ब्रह्म राक्षस होता म्हणून पूर्वी. ते मुक्ताबाईचं मंदिर नाही बरं का, त्याला आता नाव दिलं संत मुक्ताबाई म्हणून, ज्ञानोबारायच्या पाठीमागं. तिथं पहिली पुरातन काळातली काही आई माई आसरा करून बसविलेली असते तिथं त्या मंदिरात. आणि तिथे एक स्वामी महाराज होते, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणून, त्यांनी त्या पिशाच्याचा उद्धार केला. मंदिरात राहत होतं भूत, मंदिरात. हे आपले हे असे जे चिकट्यावरले भूत आहेत का नाही, हे मंदिराकडे येत नाही. पण ज्यांनी मंदिराचंच जन्मभर खाल्लंय त्याला मंदिर सोडून जावं वाटतच नाही. ते भूत होणार मंदिरातच. विठाला विठाला. त्याच्यासाठी हा ज्ञान मिळवायचं असतं आणि मिळून पुन्हा मिळवून भजन करायचं असतं. ज्ञानोत्तर भक्तीची जी लक्षणं सांगितली, ज्ञान आवश्यक आहे. भाजीमध्ये जेवढं मीठ आवश्यक आहे तेवढं भक्तीच्या क्षेत्रामध्ये ज्ञान आवश्यक आहे. बस.
पण ते ज्ञान कशासाठी आवश्यक? लोकांना सांगण्यासाठी नाही, आपल्यात पचवण्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला ज्ञान होतं तेव्हा भजनावर आपली निष्ठा बसते. ज्ञान महत्वाचं आहे पण या गोष्टीसाठी. पण ज्ञानानेच मोक्ष मिळतो असा नाही. ज्ञानाने अभिमान निर्माण होतो. ज्ञान टिकलं तर मोक्ष आहे, नाही तर नाही. नाही ज्ञानेन सदृशम. पण महाराज म्हणतात नवला अहंकाराची विशेष दलगे.
होती अज्ञानापाठी.
सुखदेवासारख्याला ते ज्ञान नष्ट करावं लागलं. उपजताच ज्ञानी होते, जन्मताच वैराग्य होतं, माईच्या पोटात वैराग्य, आईच्या उदरात ज्ञानी महात्मा जन्माला आलेला. कोण्या अध्यायात कथा आहे शेलमोकर? रामायणाच्या कोण्या अध्यायात कथा आहे? कोण्या कांडात आहे?